नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दाल पकवान. रोज रोज तेच तेच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल किंवा मुलांना काहीतरी वेगळं खायला घालायचं असेल तर तुम्ही ही दाल पकवान रेसिपी नक्की ट्राय करा. मुलांना खूप आवडेल आणि ते पुन्हा पुन्हा करायचा हट्ट करतील. चला, इथे मी हरभरा डाळ घेतली आहे, ती चार तास भिजवून घेतली आहे आणि आता ती मी कुकरमध्ये चार शिट्ट्या लावून मस्तपैकी गाळ अशी शिजवून घेणार आहे. ते शिजवायच्या आधी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, त्यानंतर लवंग, दोन लवंगा घातल्यात मी याच्यामध्ये आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर अर्धा चमचा तेल. चला, हे सगळं छान मिक्स करून मी याला चार शिट्ट्या करून घेते. चला, याला आता आपण गॅसवरती ठेवूयात आणि तोपर्यंत पकवानचं पीठ मळायला घेऊयात. पकवान बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेते. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा, ओवा मी हातावरती थोडंसं चोळून घालते जेणेकरून वास पूर्ण पिठाला लागेल. एक चमचा तेल. हे सगळं हाताने छान मिक्स करायचं आणि घट्ट असा याचा डो तयार करायचा. नेहमीच्या कणकेपेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं, कारण आपल्याला जे पकवान बनवायचे ते क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवायचे. कोणतीही गोष्ट ज्यावेळेला तुम्हाला क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवायची असते त्यावेळेला तुम्ही त्याचं पीठ नेहमी घट्ट ठेवा. चला, आता आपली इथे डाळ शिजली आहे. डाळ छान रवीने घोटून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती घोटली आहे मी त्याला. डाळ अतिशय छान शिजली होती त्यामुळे ती घोटायला देखील सोपी गेली. आता फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी सगळ्यात आधी मी तर तेल घेतलंय, त्यामध्ये जिरी, तमालपत्र हे दोन्ही थोडंसं तेलामध्ये फ्राय झालं की त्यामध्ये टोमॅटो, कांदा घालायचा नाहीये, फक्त आपण याच्यामध्ये टोमॅटो वापरतोय. पण टोमॅटो मी ते तीन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि टोमॅटो घेताना तो लाल बुंद असा घ्यायचा, त्याची चव या भाजीला खूप छान लागते. टोमॅटो थोडंसं पचला की त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली एक चमचा. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा गेला की त्यामध्ये आपण गरम मसाला, लाल तिखट, धने पावडर आणि हळद. तिखट तुम्ही तुमच्या तिख प्रमाणानुसार घेऊ शकता, कितपत तुम्ही तिखट खाता त्या प्रमाणानुसार ते मसाले घालायचे आणि अगदी तेल सुटेपर्यंत मी इथं परतले. तेल सुटलं की त्याच्यामध्ये आपण ही घोटलेली डाळ घालायची, मस्त अशी मिक्स करून घ्यायची, कोथिंबीर घालायची आणि हवे तेवढं पाणी घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार. ही भाजी शक्यतो घट्टच ठेवायची, पातळ ठेवायची नाहीये, कारण आपल्याला ती पकवानबरोबर खाता आली पाहिजे म्हणून. मस्त अशी दणदणीत मी त्याला उकळी दिली आहे. आता हे पकवान करायला घेऊयात. डाळ मी बाजूला ठेवली आहे. पीठ आपलं छान भिजलं एक पंधरा मिनटं. त्याला तेलावरती परत एकदा छान मळून घेते. अशा प्रकारे त्याचे एकसारखे गोळे तयार करून घेते. चला आता लाटायला घेऊयात. थोडीशी पिठी घेऊन ह्याचा गोल आकारामध्ये मी लाटून घेते आणि त्याला असं काटेरी चमच्याच्या साहाय्याने फोक करायचा, जेणेकरून तेलामध्ये टाकल्यानंतर ती पुरी फुगणार नाही आणि कडक होईल.
तळताना तेल अगोदर स कडकडीत असं गरम ठेवायचं आणि त्यानंतर कमी करून अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे क्रिस्पी अशी तळून घ्यायची आहे, कारण पुरी आपली आतपर्यंत तळली गेली पाहिजे, त्याशिवाय ती क्रिस्पी होणार नाही. चला अशाच पद्धतीने मी बाकीचे पकवान देखील करून घेते. आजची ही दाल पकवानची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.